नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न समिती आहे कारंजा जिल्हा वाशिम खाली नऊशे पंच्याहत्तर क्विंटल किमान आहे सहा हजार दोनशे कमाल आहे सहा हजार सातशे पंचावन्न सर्वसाधारण आहे सहा हजार पाचशे पंचवीस रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर अवकली चारशे सत्त्याऐंशी क्विंटल किमान दर आहे पाच हजार सातशे कमाल दर आहे सहा हजार सहाशे पन्नास सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती अवकल्ली आठशे ब्याऐंशी क्विंटल किमान दर आहे सहा हजार चारशे पन्नास कमाल दर आहे सहा हजार सहाशे सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पंचवीस रुपये यापुढील पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मूर्तीजापूर अवकल्ली एकशे पंचवीस क्विंटल किमान दर आहे सहा हजार कमाल दर आहे सहा हजार सहा चारशे पन्नास सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पंचवीस रुपये